तुम्ही झोपले नाही माझ्या बरोबर कारण तेवढी समाजाची वेदना आमच्या नशिबाने चांगलं झालं पत्रकार बांधवांना पण दिसत आमच्या माध्यमात गोर गरिबांचे लेखक मोटरसायकलवरती पावसात येते त्याच्या पाठीमाग खूप मोठ्या वेदना आहेत हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे मोटरसायकलवरती मुसळधार पावसात प्रवास करणं ही मोठी अवघड गोष्ट आहे इतकी तळतळ लागली रात्री की पोरं मोटरसायकलवरती भर पावसात प्रवास करतात आणि मुंबईचे येत आहेत त्याच्या पाठीमागचा उद्देश हट्ट नाहीये परंतु समाजाच्या लेकराच्या वेदना आणि त्याला न्याय मिळावा म्हणून प्रत्येक जण झटतोय त्याच्या योगदानाची मुख्यमंत्री साहेबांनी कदर केली पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि प्रतिसाद प्रचंड आहे महाराजांची ऊर्जा एक एक मिळतीये नेमकं कसं पाहता राजांचं दर्शन घेऊन तुम्ही मराठा आरक्षण मागायला चालू हा तर जाणारे दर्शनात इथे आल्यानंतर काय वाटत काय भावना आहे इथं आल्याच्या नंतर काय वाटतं एवढा प्रश्न आहे का, का पुर जग इथं माथा टेकत आणि हीच अशी भूमी आहे रायगड शिवनेरी खूप प्रेरणा बळ मिळतं शक्ती मिळते आणि यश पण मिळत मुंबईत तुम्हाला पाच हजार लोकांना परवानगी दिलेली आहे आणि दुसरीकडे आता खूप मोठ्या संख्येने आंदोलक आता आझाद मैदानावर दाखल होत आहे तिथे पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात येत आहे जे आंदोलक अधिक्ष जाणार त्यांना थांबवण्याच्या हालचाली सुद्धा सुरू आहे परवानगी पलीकडे नाही देवेंद्र फडणवीस साहेब कुणाला थांबवणार नाही कारण गोरगरिबांच्या वेदनेचा सन्मान करतील अशी आम्हाला आशा आहे कारण मान्य न्यायालयाने जे सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारला करावं लागलं हे अंतिम सत्य आहे मान्य न्यायादिवतेने सांगितलं होतं की कोणता नवीन कायदा काढला आहे तुम्ही त्याप्रमाणे ते तुमच्याकडे आहे विषय परवानग्याचा खराय काय तो विषय एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे गोरगरीब मराठींची ही चेष्टा आहे अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसऱ्यावर जाळ फेकून दिला असा अर्थ होतो म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर मुख्यमंत्री साहेबाला की मी परवानगी दिली काय का चुके पण याच्यातून तुम्हाला दुसरा माहीत नाही पण काय संदेश राज्यात गेला तुम्ही मान्य न्यायालय न्यायालय म्हणत होते त्याचा अर्थ परवानगी तुमच्याकडेच होत्या कारण ती परवानगी तुम्ही दिली त्याच्यामुळे तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या अंमल मागण्याच्या अंमलबाजून होईपर्यंत सुद्धा देऊ शकता हे संदेश महाराष्ट्रात गेलेला आहे तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून पुन्हा तीच लाट नाराजी चुसळली जाणून बुजून एक दिवसाची दिली तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणखी ना हात्यात आहे तुमचं असं काय नाही मोठं मन दाखवून गोरगरिबांच्या वेदना ह्या खूप या त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबाजणी होईपर्यंत वेळ द्यावा समाज काल जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार भेटायला विखे पाटील येणार उदय सामंत संभ्रम निर्माण झाले खरंच भेटायला येणार नाही कारण विखे पाटील असं म्हणाले त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार मग फोन काय घ्याल तो नंबर आहे तो त्यांचा फोन आलेला फोन काय आय गेल असं उलट नाही बोलायचं कावा की चर्चेची तयारी असं आम्ही जायला तयारी तुम्ही याव का म्हणून रात्री बाराला निघाली होती रात्री बाराला निघाली होती मी झोपलो होतो तेव्हा सरपंच वा? म्हणले वाटतं बाबा वा, तुम्ही सकाळी आरती झोपलं बाबा दिवसभर बेजार आहे ठीक आहे म्हणे मग सकाळी येतो काय अडचण नाही पण मी आता येऊ शकतो म्हणे लगेच मग ते जमत का मग असं कसं कुठं बोलायचं चर्चेला तयार होतो ना आम्ही म्हणूनच तर ते येतो म्हणल्या ना आता त्यांचं त्यांचं काय झालं तयार चर्चेला सरकारची मी कधी नाही म्हणलो म्हणलोच नाही एक दिवस मान्य नाही आपल्याला तो शिष्टमंडळ आलं तर तुम्ही भेटणार आहात त्यांना चर्चा करणार कम ना भेटणार भेटायला तुम्ही भेटायला तयार आहात पण कुठला राजकीय नेता रिस्क घ्यायला तयार नाही तुमच्याकडे येऊन भेटायला असं म्हणा ना म्हणा त्यांना भीती भीती वाटायला लागलेली की काय आपलं जर काही फिसकटलं तर आपलं राजकीय करिअर संपेल एवढं का घाबरतायत राजकीय नेते मग असं म्हणा ना म्हणा त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे त्यातून शिकायला पाहिजे की मराठ्यांच्या गोरगरिबांची नाराजी अंगावर घेतात पुढच्या काळात पण काय होईल तुमच्यातला गैरसमज फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा काढून टाका बहुमताची सत्ता आली मराठ्यांशी आली नाही पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेले तर येणारे दिवस हो। राजकीय करिअर बर्बाद करणारे असते तुमचे म्हणून मी कालही सांगितलं शहागडच्या फुटा चौकातून आज पण पवित्र भूमीतून शिवनेरी गाड्याचा पाय सांगतो विनंती करून सांगतो ते योग्य संधी फडणवीस साहेब तुम्हाला संधीचं सोनं करायची गोरगरीब मराठी मनं जिंकायची तुम्ही मराठ्यांची मागण्याची अंमलबजावणी करा हीच मराठी गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा तुमचा उपकार विसरणार नाही ही आमचा या ठिकाणाहून शब्द येईल आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाहीत तुम्ही आमचे वैरी नाहीत तुम्ही आमचे शत्रू नाहीत तुम्ही फक्त तुमची आडमुठी भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोकळ्या मनानं वागायला सुरू करा आजपासून या पवित्र शिवनेरी गडाहून आमचा शब्द आहे आम्ही सुद्धा आरक्षणासाठी फक्त तुमच्याशी भांडतोय ते पण लोकशाही मार्गाने आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नऊ द्या ना तुम्हाला संधी आली त्याचं सोनं करून गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका तर सन्मान करा आणि मराठ्यांच्या मनात जिंका मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाहीत आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला ही आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे पाटील आता माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम्हाला फार आहेत त्यांची इच्छा आहे की तेव्हा मराठ्यांना आरक्षण मिळावं माजी एकना एकना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची परंतु मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील ते त्यांना साथ देत नाही काय सांगा पाटील राजकीय उद्ध्वस्त होईल राजकीय करिअर उद्ध्वस्त होईल असं तुम्ही मार्गच्या महिन्याभरापासून बऱ्याचदा बोलताय आता तुम्हाला राजकीय सत्तेशिवाय किंवा राजकीय ताकदीशिवाय गरिबांचे प्रश्न मिटणार नाही याकडे तुमचा कल होतोय का सध्या ते शिकवायला आम्हाला तस मुख्यमंत्री दिली सत्ता मराठ्यांनी आणि उलाटले मराठ्यांवरतीच त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला म्हणून आम्हाला मग ते ती बाजूला जावं लागतं सत्यकट लक्ष त्यांनी वेरले तुमचं जावं लागतंय आम्हाला नावे लाजे कारण ते देऊन जर अशी लोकांची फसवणूक करते जाणून बुजून टाळाटाळी करते आणि मराठा एकदम टार्गेटवर ठेवला आहे त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावाच लागते ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती त्यांच्या डोक्यात आता पुन्हा मराठी मुंबईकडे निघाले आणखी जी संधी म्हणतो पुन्हा डबल क्यूज शब्द वापरतो मुद्दाम ही संधी आहे मराठ्यांच्या मन जिंकाची परवानगी दिली कशी फोडणार आहात तुम्ही उद्या एक दिवस बसाल परवानगी नाही असं होऊ शकत नाही असं होऊ शकत नाही एक दिवसात मग अंमलबजावणी करा जाऊ दे अंमलबजावणी करून टाका नाही तर आत्ताच करा ना इथूनच गुला ट्रक आवरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावर असं एकच असं कसं होऊ शकत एक दिवसात पोषण कसं करायचं मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य तुम्हाला समाजाला मूर्ख बनवते हो ते अपमान करतात माझ्या समाजाचा माझा पण प्रत्येक वेळी जाणून बघून कारण मी मॅनेज नाही होत पण मी हटत नाही फडणवीस साहेब हे बघा तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मनोज जरांगी झेलणार आता हटत नाही तुम्ही काही शपथपत्र मुंबईच्या आंदोलनासाठी दिलेलं आहे की म्हणजे त्या सगळ्या मांडल्या आहे असं काही तुमच्यासाठी साथ शपथपत्र दिलेलं आहे मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतो कायद्याचे जेवढे नियम आहेत तेवढे मराठा पाळणार आहे आम्ही पाळणार आहे पण तो कायदा हे नवीन कोणता करून काढायला आता नमुनेबाज कायदा आहे काही ते ती कायदा कुणालाच माहित नाही आणखीन तज्ज्ञांनी वकील बांधवून सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला मिळते ऑफिस नाही अखेर रात गेली आमच्या वकिलांची तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांची पण ते ऑफिस सापडलं मग त्यांना ते सापडलं आणि मग आता परवानगीला अर्ज करायचा म्हणलं सहाय्यता करावं त्यांना त्यांनी ते दहा वाजता टाकलं आम्हाला वकिलानं तरी काय माहिती बिचाराला आमच्या काय त्याच्यावर आणि ज्या पोलिसांनी ते वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं ते त्याच्याचं सहाय्या करून द्या म्हणले आम्ही दिले आम्हाला काय माहित आहेत काय पोलीस प्रशासनाला परवानगी म्हणल्यावर पोलीस प्रशासन आलं ना ते दोन हजार पंचवीस चा नवीन कायदा काढाय काय कोणती कुणीच वाचलेलं नाही आमच्याकडे वेळ कमी होता आणि पाटापाटा सह केले आणि पाठवून दिलं ज्या गॅजेटचा वारंवार आग्रह करत आहात त्या गॅजेट मध्ये केवळ समाजाच्या नोंदी आहेत म्हणजे हैदराबाद मुंबई आणि सातारा गॅजेट मध्ये तर वेगळ्या जातीची त्याच्यामध्ये लोकसंख्येची आकडेवारी आणि नोंदी आहे त्यामुळे वैयक्तिक माहिती नसता निव्वळ गॅजेट शिंदे समितीनं काढलेला आहे नाही चुकीच्या माहिती बाहेर फेरू नका म्हणा त्याच्यामध्ये स्पष्टपणानं कुंडीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली या ठिकाणी या गावची संख्या शंभर आहे तर तिथले असणारे छत्तीस ते सदोतीस लोक कुणबी त्या असणाऱ्या एकोणीसशे पाच असेल काय त्या आजपर्यंत झालेल्या शंभर वर्षाच्या काळात मग ते जर छत्तीस लोक होते तर एका एकाला चार चार पाच पाच जरी म्हणलं तरी ते दीडशे दोनशे आकडा रा गेला आणि त्या दीडशे दोनशे चार चार पाच पाच म्हणलं तर आता तिचे आठशे नऊशे झाले एका एका गावात तशा नोंदी आहेत त्या ते कुणबी आणि मग ते कुणबी कुठे गेले चला जाऊ द्या आज सगळेच मराठीत मग ते कोण पिकडे गेले त्यांचे जे पूर तू आहेत पण तू येत नाही अरे आम्हाला काहीतरी कळत म्हणूनच आंदोलन धरले आम्ही आता तुम्ही लोकाला गाजपणे समजेता स्वतःला हो शहाणा समजता तुम्हाला लोकल झाले आता फक्त आता आमची भाषा निश्चित करायची त्याला आम्ही काही करू शकत नाही तुमच्या जरा शुद्ध येतात कारण तुम्ही येशीत राहता हातभर भर गादी जोपाता मग तुमची चांगली आम्हाला नाही येत चांगली आम्ही अबड कष्ट करून आमच्या बापाचे कमरा मोडली त्यामुळे आमचे जे शब्द आहेत ते आहेत कधी पोहोचणार मुंबई मध्ये काय अंदाज वाटतो दिवसभरात रात्री पोहचणार नाही रात्री शंभर टक्क्यात पोहोचणार पवित्र शिवनेरी किल्ल्याचं दर्शन घेऊन ते कंपाळाला पवित्र माती लावून एकोणतीस ऑगस्टला सकाळी अमरवून उपोषण सुरू होणार फक्त या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि सोबत आलेल्या मराठ्यांना विशेष करून सांगतो संयम ठेवायचा शांततेनं सगळं घ्यायचं तुमच्या एखाद्या आडमुठ्या चुकीमुळं समाजाच्या तोंडाला आलेला घास जाता कामाला जे रूल असतील ते पूर्ण करायचे हे सगळ्या मराठ्यांनी लक्षात ठेवा एक किलोमीटर अलीकडं थांबायचं आलव्य शांततेत घ्यायचं गडबड गोंधळ करायची नाही हे मराठ्यांनी समजून घ्यायचं कारण मी शांततेने संयमनं मराठ्यांच्या पदरात एक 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 गोष्ट टाकत चाललोय तुम्ही तिथं आले तरी आरक्षण पाहिजे तुम्ही थोडे बाजूला असले तरी पाहिजे काही वेळेस टप्प्याटप्प्याने कामं असते हे सुद्धा प्रत्येक मराठ्यांच्या पोरानं समजून आहे तिथं दोन हजार काय गेले आझाद मैदानला पाच हजार काय गेले ते पाच हजार येते पुन्हा दुसरे पाच हजार येते ती जागा खाली एक दिवस लेट आलं म्हणून काय एकाच एक दिवशी सगळं जायचं असं बी काय नसतं थोड संयमा घ्या मराठ्यांचे पोर तुमच्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळे समाज आपल्याकडे आशा लावून बसलाय की आपल्याला आणि आप आपल्या ले ले लेकराला आरक्षण मिळणार आहे ध्यानात ठेवा त्यांची आशा मोडायला नको ते जे स्वप्न बघते त्या स्वप्नावरती पाणी फिरायला नको म्हणून समाजाच्या सगळ्या पोरांनी शांत ते संयमा घ्यायचे एक दिवस लेट कळलं ना मराठ्यांच्या पोराला सगळ्या आंदोलकाला एक दिवस थोडं लेट काय पुढं जाते काही माग थांबतील केलं जर तर जर तरचा विषय चाललाय ती झाली मराठ्यांसाठीची बाजू आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब तुम्हाला आदर आदरपूर्वक सांगतो तुम्ही आम्हाला आठ घालू नाही ना पाच हजार लोकांची ही विनंती आहे ना एक दिवसाची त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आट घालू नाही त्याचं कारण हे लोक वाट येणार आहे मुंबईला हे वापस जाणारे पण लोक आहेत त्याच्यामुळे त्यांची विच्छा असेल त्यांना येऊ द्यावं ते जाणारच आहेत वापस कारण इथून गेल्याच्या नंतर गावातलं तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याची त्याचं काही टेन्शन नाही सरकारला नाही मला बी नाहीये आम्ही आमचं सगळं शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले एवढी विनंती सन्माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी की आमच्या अतिशर्ती काढून टाकाव्यात आणि पोरांनाही माझं सांगणं तिसरी गोष्ट पुन्हा एकदा लढताना फक्त संयमन शांततेने लढा काही लोक आपल्या आझाद मैदानाला गेले काही जरी इकडे राहिले एखादा किलोमीटर भर काय जे असं ते मला नाही माहीत थांबायचं शिकायचं हे गेले की परत तुम्ही येता तुम्ही गेले की पुन्हा ते येतात आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही हे मराठ्यांच्या पोरांना लक्षात ठेवा चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं नुसतं धोंगर सारखा आरडाला वरडाला आणि कशा काहीच हाती नाही लागलं समज खड्ड्यात गेला आणि तू बी इतक्या मुंबई पर्यंत तर फडत आल्यावर वायाला गेलो तो तोसरे इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचं की पुन्हा पुढच्या काळात कधी का पण मराठ्यांच्या डोक्याला डोकं नाही लावलं ला पाहिजे म्हणून संयमाने हो घ्यायचं काय आज काय उद्या या दिवस आज मुख्यमंत्री म्हणते सगळेच कायमस्वरूपी परवानगी पण असंही म्हणते आशावादी राहा मी आशावादी दोन वर्ष राहिलो म्हणून माझ्या समाजाला मी काहीतरी देऊ शकलो आता समाजानं तुम्हाला पाठवलं आणि तुमच्या खांद्यावर जबाबदारी टाकली हे पोरं आरक्षण घेऊन येणार मग ते कसं मिळवायचं ह्या डोक्यात घ्यायचं आडमुठ्या पाना करायचा कायद्याचे न्याय देवतेचे सगळे नियम पाळून घ्यायचं हे डोकं लावण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर महाराष्ट्रातल्या राहिलेल्या मराठ्यांनी टाकलेली वळून बघा गरीब मराठ्यांची आपल्याकडून किती अपेक्षा आहे त्यामुळे तुमच्या एका चुकीमुळं तुमच्या आठमोठ्यापणामुळे समाजाला डाग लागता कामा नाही हे सगळ्यांनी समजून घ्या हा जोडून सगळ्यांना सांगतो थांब थांबली पुढे गेली ते माघारी आले की हे गेले तुम्ही काय लांब चालले काय तिथंच बसायचं आलाच परत तेव्हा की ग्राउंड मोकळा झालं की बसला दुसरा टेन्शन नाही घ्यायचं आणि ज्यांना वापस जायचं उद्या त्यांनी शांततेत वापस जा कारण मीच बोली केली ती कामाचे दिवस आहेत आणि आंदोलनाचे दिवस आहेत दोन बाजू सांभाळायच्या तुम्हाला त्यामुळे तुम्ही वापस जा मला माहिती आहे इथं ग्राउंडवर त्रास झाला की राज्यातला सात करोड मराठा समाज शांतते आंदोलन महाराष्ट्रात उतरणारे नाही तुम्हाला आलेल्या सगळ्या पवाराला माहिती मीडियाच्या समोर सांगायचा विषय नाहीये कारण ह्यावेळेस मराठ्यांनी सगळ्या पक्षातल्या आणि सामान्य मराठ्यांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतलेलं आहे आणि पूर्ण मनावर घेतलेलं इकडे एखाद्याला का काठीपिठ बसली तरी राज्यात लगेच आंदोलन शांतते सुरू होणार लगेच त्या क्षणाला तसं आझाद मैदानाला जरी तीन हजार बसले पाच हजार बसले आणि दुसऱ्या ग्राउंडवर काही बसले त्याचं दुःख कोणी मानू नका आपल्याला विजय खेचून न्यायचा आझाद मैदानात जाणं पाच हजार जागेवर पंचवीस लाख जाणं हा उद्देश नाही आपला आपला उद्देश पाच हजार बसून येतात दोन हजार बसून आरक्षणाचा विजय घेऊन जायचा आजचे बसलेले उठले की तुम्ही उद्या या एक दिवस लेट परवा दुसरे या हे सुरेनी चेन बंद पडू द्यायची नाही आणि जर तिथं त्रासच झाला तर सगळ्या मराठ्यांना माहिती आहे आणि इथं आता मुंबईला निघालेल्या पोरायलाही माहिती आहे की महाराष्ट्रातले सगळे मराठे मायामावल्यासहित सज्ज आहेत त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही म्हणून तर आपण इतके फ्रेश आहे नाहीतर प्रत्येक वेळेस थोडा कोणाला तणाव असतो आपल्यावर त्याला काय मीडियासमोर बोलावलं काय त्याला टेन्शन घ्यायचं काही त्रास आता तणाव आहे का दोन चार दिवसापासून कारण मराठा शक्ती एक अशी आहे की ते जगाच्या पाठीवरती कोणाचीही मोडशी मोडू मूडश शकते एवढी शक्ती त्याजवळ आणि माय मावल्या असं या राज्यात ह्या असं पहिल्यांदा आंदोलन दिसत चाक सुद्धा फिरलं नाही शांततेत देत आणि बेमुदत म्हणून कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम घालून करायचं पण आंदोलन करायचं या भूमीवर हट्ट नाही धरायचा मग ते गेला मग मी कम गेलो तेव्हा गेला तर तू उद्या जाशील इतकं हुशार व्हायचं म्हणून ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळेजण आंदोलनाला आलेल्यांनी ऐकून घ्या समजून घ्या कारण मला जात जिंकायची तुम्हाला पण जात जिंकायची आडमुठापणा अजिबात नको सरकारला हा एक इशाराच आहे हात लावाल तो समाज माझा महाराष्ट्रवर आहे मग काय दाखीत बोललो हातकस खायला होता तू हातकस खायला होता हात लावायचं कसं म्हण झालं एकदा आता बस ना का आमची जात नसते मारच खायला काय आणि विनाकारण आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाच आम्ही काय अडथळा करायला काय आमच्या हातात बंदूक आहेत काय आम्हाला कारण ते सांगायचे आणि तवा अडथळा आणला तवा आंतरवर्ती नाव गणपती बसलेला तवा तवा नाव तो गणपती तवा तुम्हाला दिसलं का कि बाबा हिंदूचा सण हे सणात कशाला लाठीचार्ज करायचा कशाला आहे भणीचे डोक्या डोक्यात आता आम्हाला शिकवायला मुंबईत चाललेलं की गणेश उत्सवात सुद्धा तुम्हाला हिंदू देव धर्माचे देव कळाणार तुम्हाला तवा तुम्हाला कळाले तर लवा लक्ष्मीचल्या होत्या तवा लक्ष्मीला तर तुम्ही सगळे मानता कारण लक्ष्मी कमी नाराज येत तुम्ही नोटा लक्ष्मी असून आय माय लक्ष्मीला हणलं तुम्ही तवा जे आम्हाला आता हिंदू विरोधी की हिंदू सण असून मुंबईत चालले आता म्हणणारे तवा कुठे गेलते ते कमी नाही म्हणले तवा गणपती बसले हो तेव्हा देवेंद्र फोनने कमी हाणले का रे बाबा बोलते बंद पडली का आता तुम्ही मला चॅक करता आडायचा वारकायचा प्रयत्न करू नका मी लय नमुना पुढचा आहे तुम्ही मग इतके लोकशाही प्रमाण करू शकत नाहीत हो इतकं लोकशाही प्रमाण करतो दर्शन घेणार आहात नाही नाही मी वरी जाणार आहे शेवटचं दर्शन होऊ शकतं माझं त्याचं काय सांगताय हो त्याचं काय सांगताय माझ्या राजाच्या पवित्र गडाची कंपाळांना माती लावणार आणि मुंबईकडे जाणार मी माझं शेवटचं दर्शन होऊ शकतं त्याचं काय सांगता येशे समोरचे सरकार तसं विरोधी हिंदू विरोधी कारवाई करत त्यामुळे मी गोळ्या जडायला तयार पण हटायला मात्र तयार नाही आणि मला एक दिवस मान्य नाही म्हणून साहेबांनी तो विषय बदलावा कायम द्यावं आणि मराठ्यांचे मन जिंकावे आणि सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला योग्य संधी आली काल आम्ही त्यांचं कौतुक केलंय परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देऊन मराठे हे मुंबईत येऊन एकोणतीसला मला बसून वाट लावून वापस जाणार आहेत त्यांना सगळ्याला येऊ द्यावं ही पण दुसरी विनंती आणि तिसरं की तुम्हाला योग्य संधी मराठ्यांच्या मनात जिंकायची आरक्षण देऊ की गरीब मराठा कधीच उपकार विसरणार नाही कारण काबाड कष्ट करून हा समाज इमानदार आहे देणाराचे उपकार कधी विसरत पण अपमान करणारला कधी कर सोडत नाही तो हो पण हिच मराठा म्हणून आता अवमान न करता गरीब मराठ्यांच्या हक्काच्या ओडिशीतल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान करावा आता अपमान करू नये ही फडणवीस साहेबांना विनंती आहे धन्यवाद मुंबईला पोहोचणार आठ तास मुंबईत नाही आता भैया काय ते आता लोक रस्त्यानं सगळ्यांना भेटत भेटत जाणं ते होतं उशीर होतोच त्याला आता नावीला देत नाही आता आम्ही साडेआठ लागतो नाही नाही असं नाही होणार असं होणार नाही ते कायम होणार तसं होणार नाही कायम होणार बाकीचे नियम पाळणार आता तुम्ही म्हणताना इतके लोक तर आम्ही आमच्या लोकांना सांगू तुम्ही तर तिकडे बसा ही उठून गेली की तुम्ही या डॉक्टरांनी सल्ला दिलाय समाजाच्या वेदनेपुढं मी माझ्या शरीराचं विचारणार आणि करणार की नाही